नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ज्या बहिणींना डिसेंबरचा 6वा हप्ता आलेला आहे अशा बहिणींना जे SMS आलेले आहेत ते SMS मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व खरे आणि लाईव्ह दाखवणार आहे. कारण की बऱ्याच बहिणींचे कमेंट्स येत आहेत की खोटं बोलतात म्हणून, की कोणालाही पैसे आलेले नाहीत, असे बऱ्याच बहिणींचे कमेंट्स येत आहेत. त्यामुळे बहिणींना विश्वास होत नाही आहे की 6वा हप्ता हा जो डिसेंबरचा हप्ता आला आहे तो महिलांना आलेला आहे, येत आहे. आणि हे 24 तारखेपासून सर्व महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. आणि 24, 25, 26 असे आज 26 तारीख आहे, तर 24 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत असे 5 दिवसामध्ये 5 टप्पे केलेले आहेत. त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये हे डिसेंबरचा हा हप्ता येत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही 2 आणि 4 आणि 5-10 जिल्हे नाही आहेत ना, तर 36 जिल्हे टोटल आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे थोडे थोडे विभागणी केलेली आहे. त्याप्रमाणे जसं की सात आहे ना, साता पाचा 35 आणि एक म्हणजे शेवटचा जो एक विभाग आहे त्याच्यामध्ये 8 जिल्हे, असं पाचव्या दिवशी 8 जिल्हे आणि पहिले 4 दिवशी 7 7 7 जिल्हे, असं 5 विभाग केलेले आहेत. हे असं ही जी सर्व माहिती आहे ही तुम्हाला मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, तर ट्विटरवर स्वतः आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेला आहे, त्यांनी व्हिडिओ त्यांचा टाकलेला आहे. तोच लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला याआधी जो मी आज 5 वाजता जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला आदितीताई तटकरे यांचा लाईव्ह व्हिडिओ मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. जर तुम्ही नाही पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघा, कारण की त्यामध्ये स्वतः आदितीताई तटकरे सांगत आहेत की सर्व लाडक्या बहिणींना 5 टप्प्यामध्ये पैसे येत आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी वर्षाचा शेवट गोड होणार आहे. आजपासून म्हणजे 24 तारखेपासून 1500 रुपये खात्यात जमा होत आहेत. लाडकी बहीण योजना अपडेट. लाडकी बहीण योजनेत महिलांना याच आठवड्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना हप्ता मिळण्याची आता सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला सांगितलं ना की 24 तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि या आठवड्यात संपूर्ण आठवड्यामध्ये सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेत विधानसभा निवडणुकीनंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार होता. तर याबाबत मोठा अपडेट समोर मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून म्हणजे 24 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेत 35 लाख महिलांना पैसे दिले जाणार आहेत. या योजनेत डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सहावा हप्ता हा येणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे हा डिसेंबर महिन्याचा जो शेवटचा आठवडा आहे ना, म्हणजे 24 तारखेपासून 24, 25, 26, 27, 28 म्हणजे झालं की नाही, मग नंतर 29, 30, 31, मग मध्ये रविवार आलेला आहे आणि मग 31 असल्यामुळे तर सगळे सुट्टीवर जातात. म्हणूनच शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की जसं म्हणजे 24 तारखेपासून सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण आठवडाभरात सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता हा डिसेंबरचा हप्ता हा जमा होत आहेत आणि रोज 67 लाख 67 लाख असे टप्पे केलेले आहेत. आणि लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता याच आठवड्यात दिला जाणार आहे. डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या अकाउंटला पैसे जमा केले जातील असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितले होते. त्यानंतर आता ही प्रक्रिया सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेत सहावा हप्ता वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे, सुरू होणार आहे. म्हणजे 24 तारखेपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. जसं की तुम्ही कमेंट करा कोणत्या कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता आलेला आहे आणि कोणत्या बहिणी राहिलेल्या आहे, त्यांनी पण कमेंट करा. महिला व बाल विकास खात्याचं वाटप झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणास सुरुवात झाली आहे. आदिती तटकरे यांनी महिला व बाल विकास खाते त्यांना बाल विकास खाते देण्यात आले आहे. खाते वाटप झाल्यानंतर लगेचच महिलांना पैसे मिळतील असं सांगितलं होतं. त्यानंतर आता याच आठवड्यात महिलांना 1500 रुपये दिले जात आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबरचा सहावा हप्ता हा दिला गेलेला आहे. त्यांच्या हळूहळू सर्व बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता येत आहेत. तर तुम्हाला खोटं वाटण्याचा संबंधच येत नाही, कारण की मी तुम्हाला पुन्हा या व्हिडिओमध्ये आणखीन बरेच SMS दाखवत आहेत की ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, त्यांचे SMS त्यांनी मला कमेंट केलेले आहेत. ते तुम्हाला SMS मी तुम्हाला लाईव्ह दाखवते आहेत, तर तुम्ही बघा त्यांना पैसे आलेले आहेत, ते SMS मी तुम्हाला दाखवत आहे, याच व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्त्याची रक्कम वाढवण्याची घोषणा महायुती सरकारने केली होती. या योजनेत महिलांना लवकरच 2100 रुपये दिले जाणार आहेत. मात्र हे पैसे कधीपासून दिले जाणार आहेत याची तारीख समोर आलेली नाही. दरम्यान महिलांनो, मार्चपर्यंत थांबा, अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर तुम्हाला 2100 रुपये दिले जातील असं आदितीताई तटकरे यांनी सांगितले होते. त्यामुळे आता मार्च नंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांचे वाटप सुरू झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ किती महिलांना मिळाला तर रोज 67 लाख असे ग्रुप पाडलेले आहेत, गट पाडलेले आहेत. त्याप्रमाणे एक 24 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत रोज 67 लाख 67 लाख असे संपूर्ण 2.5 कोटी महिलांपेक्षा सुद्धा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हे हप्ते येणार आहेत. आणि हे हप्ते आता लाडकी बहीण योजनेचा अंतर्गत पैसे हस्तांतरित केले जात आहेत. योजनेअंतर्गत मुलीला 2100 रुपये कधी मिळणार? योजनेअंतर्गत मुलीला 2100 रुपये कधी येणार? तर आता हे बघा, हा SMS आहे बघा, डिअर कस्टमर DBT. आणखी एक SMS आहे बघा, इथे 1500 रुपये क्रेडिटेड झालेले आहेत. आणखीन बघा, dear customer DBT government payment of ₹1500 credited to your account. आणि 25/12ला बघा, काही महिलांना 24 तारखेला आलेले आहेत, काही महिलांना 25 तारखेला आलेले आहेत. तर इथे मी तुम्हाला लाईव्ह SMS दाखवत आहेत की त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. तर ज्या महिला विश्वास नाही करत त्यांना सोडून द्या, ज्या महिला विश्वास करतात त्यांनी लक्ष देऊन हा SMS बघा की ज्या महिलांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये आलेले आहेत, वरती तारीख पण आहे, टाईम पण आहे बघा, 12:13 PM आणि 25 तारखेला 25/12/2024ला SBI state bank of इंडियामध्ये 1500 रुपये हे क्रेडिट झालेले आहे. गव्हर्नमेंट बघा, DBT government सरकारने DBT केलेले आहेत. आणखीन बघा, 7258 is credited for ₹1500, म्हणजे हा अकाउंट नंबर आहे. क्लिअरिंग ऑन 25/12/2024. बघा 25 तारखेला म्हणजे कालच 1500 रुपये या व्यक्तीच्या खात्यामध्ये अभ्युदया बँकेमध्ये त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये आलेले आहेत, क्रेडिट झालेले आहेत. ज्या महिला शिक्षित आहेत त्या महिला लक्ष देऊन बघा, हे SMS बघा, मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. बघा, अभ्युदया बँकेमध्ये या व्यक्तीला 25 तारखेला 1500 रुपये क्रेडिट झालेले आहे. सरकारकडून त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहे. त्या अभ्युदया बँकेमध्ये त्यांचं खातं आहे. तर हा तुम्हाला मी लाईव्ह SMS दाखवत आहेत. तर कसं आहे ना, विश्वास करायला शिकायचं. याआधी पैसे आलेले आहेत, आता का नाही येणार? येणारच ना. शासन काही वेडं नाही हो. एवढ्या ठिकाणी तुम्हाला सांगताय की आम्ही पाठवतो अधिवेशन झाल्यावर सगळ्यांना, तर ते काय 2-5 लाख रुपयाचा विषय नसतो ना. 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यात पैसे टाकणं हे सोपं आहे का? त्यांना अर्थसंकल्प मांडावा लागतो, त्यांना तरतूद करावी लागते, तेवढा बँकेमध्ये निधी जमा करावा लागतो, त्याच्यावर सह्या कराव्या लागतात. त्याप्रमाणे तसा पैसा जमा झाला सरकारच्या बँकेत तेव्हा ते सर्व हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकणं म्हणजे सोपं वाटतं का? महिला धडाधड कमेंट्स करतात की ही योजना खोटी आहे, काही पैसे येणार नाहीत. अरे हे बघा, हे लाईव्ह तुम्हाला मी SMS दाखवत आहेत. या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट झालेले आहेत.
तर ज्या बहिणींना पैसे नाही आले त्या विश्वास नाही करत, थोडं थांबा. 28 तारखेपर्यंत तुमच्याही खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये येतील आणि ज्या महिलांना आतापर्यंत 1 रुपयाही आलेला नाही त्या महिलांना सर्व पैसे येतील. तर कसं असतं ना, विश्वास ठेवावा लागतो. ज्या महिलांना याआधी पैसे आले आहेत त्या महिलांना सांगण्याची गरज नाही, त्या महिलांचा विश्वास आहे. त्यांना याआधी पैसे आले आहेत, त्यांना आता यापुढेही पैसे येतील. आता डिसेंबरचा पण हप्ता येईल. पण कसं झालं, शासनाने काय सांगितलं की ज्या बहिणींचे उशिरा अर्ज आले, ज्या बहिणींचे DBT नव्हतं, आधार सीडिंग नव्हतं, अशा बहिणींचं चेक केलं सरकारने आणि त्यांचं आधार सीडिंग झालं, DBT सुरू झालं आणि अशा बहिणींना सरकारने सर्वात आधी पैसे टाकले, कारण की त्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया नव्हता. म्हणून शासनाने आधी अशा 12 लाख महिलांच्या खात्यामध्ये आधी पैसे टाकले आणि मग नंतर कोणाला पैसे टाकले की ज्यांना या आधी पैसे आलेले आहेत, म्हणजे त्यांना थोडेफार तरी सरकारने पैसे दिलेले आहेत ना, मग त्यांनी थोडीशी सबुरी ठेवावी बुवा. या हिशोबाने आता बाकीच्या महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा शासन पैसे टाकत आहे. डिसेंबरचा हप्ता येत आहेत, तर काळजी करू नका, सर्वांना पैसे येतील, सर्वांना येत आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला मी आणला आहे. यामध्ये मी तुम्हाला सर्व लाईव्ह मेसेजेस दिलेले आहेत. प्रसारमाध्यमातून जे अपडेट माझ्या हाती आले ते मी तुम्हाला दाखवत आहे. महत्त्वाची माहिती होती, महत्त्वाचे SMS याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहेत, लाईव्ह मेसेज दाखवले आहेत की ज्यामध्ये ज्या बहिणींना पैसे आले आहेत त्या बहिणींची मी तुम्हाला SMS दाखवले आहेत डायरेक्ट, जे बँकांकडून आलेले आहेत, शासनाकडून त्यांना पैसे मिळाले आहेत त्याचे SMS आहेत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांना शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, जास्तीत जास्त भावांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांनी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. घसा तोडून तोडून अक्षरशः घसा दुखायला लागलेला आहे. खूप कष्टाने तुमच्यासाठी आम्हाला व्हिडिओ बनवावा लागतो, त्यामुळे फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट करा, म्हणजे आम्हाला तेवढे थोडेफार मोटिवेशन मिळते हो. म्हणून तुम्हाला सांगत असतो आम्ही की सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑलवर टच करा.